नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream Homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Nasik मधील पंचवटी या परिसरामध्ये पेंट हाऊस विकणे आहे. या प्रोजेक्टमधील रेडी पोझिशन हा पेंट हाऊस आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की Property शी रिलेटेड व्हिडिओ या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. हा 2000 स्क्वेअर फीटचा 3 bhk ready possession penthouse आहे. या पेंट हाऊसमधील देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस बघू शकता. लिव्हिंगला वरील बाजूला POP false ceiling केलेला आहे. लिव्हिंगचा जो स्पेस आहे तो 11.6 बाय 19 असा प्रशस्त लिव्हिंग एरिया आपणास इथे देण्यात आलेला आहे. लिव्हिंगला समोरील बाजूला फ्रेंच डोर हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. लिव्हिंगला लागूनच अटॅच बाल्कनी देखील आपणास ही येथे मिळते. आपण बाल्कनीचा स्पेस बघू शकता. बाल्कनीमध्ये देखील टफन रिलिंग ग्लास हा बसवून देण्यात आलेला आहे. बाल्कनीचा स्पेस देखील चांगला आहे. जर तुम्ही Nasik मधील पंचवटी, हिरावाडी, अमृतधाम या परिसरामध्ये पेंट हाऊस बघत असाल, शोधत असाल तर नक्कीच या Property ला एकदा साईट व्हिजिट करू शकतात. यानंतर या पेंट हाऊसमध्ये टेरेसवर जाण्यासाठी जिना देखील लिव्हिंग एरियामधून आपणास मिळतो. हा जिना आपण बघू शकता, जो पूर्ण जिना ग्रेनाइटमध्ये आपणास येथे बघायला मिळेल. जिन्याने वरती आल्यानंतर सेपरेट या पेंट हाऊसला प्रशस्त असा टेरेसचा परिसर आपणास येथे देण्यात आलेला आहे. हा टेरेसचा परिसर बघू शकता. टेरेसवर देखील आपणास पूर्णपणे चायना घोटाई ही करून देण्यात आलेली आहे. यामुळे पावसाळ्यात कोणतेही लिकेजचे प्रॉब्लेम तुम्हाला टेरेसवर देखील भासणार नाही. प्रशस्त असा टेरेसचा स्पेस आपणास येथे देण्यात आलेला आहे, आपण बघू शकता. या पूर्ण प्रोजेक्टमध्ये दोनच पेंट हाऊस हे आपणास बघायला मिळेल. एक 3 bhk पेंट हाऊस आहे आणि एक 2 bhk पेंट हाऊस आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये 3 bhk पेंट हाऊस हा बघत आहोत. यानंतर देण्यात आलेला या 3 bhk 2000 square फीटच्या पेंट हाऊसमधील किचनचा स्पेस बघू शकता. किती मोठा किचनचा स्पेस आपणास एल शेपमध्ये हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. किचनचा स्पेस देखील खरंच खूपच प्रशस्त आहे. जो आपणास येथे किचन देण्यात आलेला आहे तो 13 बाय 14चा किचन एरिया आपणास येथे हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. एल शेपमध्ये ब्लॅक कलरच्या ओठ्यामध्ये किचन मिळतो. लागणाऱ्या सगळ्या नळाच्या फिटिंग्स, इलेक्ट्रिकल फिटिंग्स योग्यरित्या मिळतात. भांडी ठेवण्यासाठी कडाप्याची रॅक देखील करून देण्यात आलेली आहे. Separate dry balcony utility space देखील या किचनला लागूनच आपणास हा मिळतो. कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिन हा आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. यानंतर हा कॉमन वॉशरूम बघू शकतात. देण्यात आलेला या 3 bhk फ्लॅटमधील हा पहिला मास्टर बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 10 बाय 10.4 अशी या मास्टर बेडरूमची साईज मिळते. या मास्टर बेडरूमला अटॅच रोड फ्रंट आपणास ही बाल्कनी मिळते, ती देखील टफन ग्लास सोबत.
हा समोरच मेन रोड बघू शकता, जो डायरेक्टली कनेक्ट होतो तुमचा पंचवटी या परिसरामध्ये. हायवेपासून देखील ही Property फक्त 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर आहे. या मास्टर बेडरूमला आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, वॉश बेसिन, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आपणास मिळतात. यानंतर हा दुसरा बेडरूम आहे, हा कॉमन बेडरूम आहे. या कॉमन बेडरूमची साईज आपण बघू शकता. या बेडरूममध्ये देखील आपणास एक विंडो मिळते रोड फ्रंट. या 3 bhk 2000 square फीटच्या फ्लॅटमधील हा तिसरा बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे ती 12.6 बाय 10 अशी या बेडरूमची साईज आपणास मिळते. या बेडरूमला देखील अटॅच रोड फ्रंट आपणास ही बाल्कनी येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बाल्कनीचा स्पेस बघू शकता. बाल्कनीला देखील टफन रेलिंग ग्लास हा बसवून देण्यात आलेला आहे. रोड फ्रंट बाल्कनी मिळते. या तिसऱ्या बेडरूमला देखील आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये western commode, table top wash basin, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आपणास या बघायला मिळतील. आपण बघू शकता. अशा प्रकारे Nasik मधील पंचवटी हिरावाडी या परिसरामध्ये हा 2000 स्क्वेअर फीटचा 3 bhk individual penthouse आहे. या पेंटहाऊसची जी किंमत आहे ती मित्रांनो 75 लाख रुपये या पेंटहाऊसची किंमत आहे. दिलेली किंमत ही निगोशिएबल आहे. या Property ला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच आपण संपर्क साधून साईट व्हिजिट अरेंज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनेलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण की Property शी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.